नमस्कार. पतिव्रतेचा धर्म नम्रतेने वागते, टिंबाटिंबा रावांच्या नाव घेऊन आशीर्वाद मागते. गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं आणि रावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं. घातली मी वरमाला, हसले राव गाली, थरथरला माझा हात, लज्जेने चढली लाली. वय झाले लग्नाचे, लागली प्रेमाची चाहूल आणि रावांच्या जीवनात टाकले मी पाऊल. मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा आणि टिंबाटिंबा बरोबर संसार करीन सुखाचा. चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, टिंबाटिंबा रावांचं नाव घेते देवापुढे. गावठी गुलाबाला सुगंध सुवास, टिंबाटिंबा रावांना भरवते श्रीखंडपुरीचा घास. हळद असते पिवळी, कुंकू असते लाल, रावांची मिळाली साथ, झाले जीवन खुशहाल. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, या टिंबाटिंबा यांनी केला मला सौभाग्याचा आहेर. सासरी आले तरी माहेरचे विसरता येत नाही अंगण, टिंबाटिंबा रावांचे नाव घेते, सोडते मी कंकण. नाव घ्या नाव घ्या म्हणता, नाव तरी काय घ्यायचे, टिंबाटिंबा रावांना शेवटी आहोच म्हणायचे. कराडला आहे कृष्ण कोयनेचा घाट, टिंबाटिंबा रावांचे नाव घेते, बांधते टिंबाटिंबांच्या लग्नाची गाठ. ना वाट जीवनाची झाली सुखद आनंदी, रावांच्या सर्व चालते मी सप्तपदी. चांदीच्या ताटाभोवती रांगोळी काढते मोराची, टिंबाटिंबा रावांचं नाव ऐकला गर्दी जमली मैत्रिणींची. लग्नाचे बंधन घातले मंगळसूत्र, टिंबाटिंबा रावांचं नाव घेऊन आयुष्याचे सुरू केले नवे सत्र. सप्त स्वरांची उधळण गायकांच्या सुरेल गाण्यात, सप्तरंगाची प्रकरण चित्रकारांच्या कुशल कुंचलात, सात जन्माची सुरुवात सप्तपदीच्या सात पावलात, रावांची पत्नी म्हणून धन्य झाले जगात. हातावरची मेहंदी देते आयुष्याला अर्थ नवा, रावांना घास घालायला वेळ कशाला हवा. शेल्या शेल्यांची बांधली गाठ, टिंबाटिंबाचं नाव घ्या मला तोंडपाठ. नव्या नव्या शालूचा पदर सांभाळताना मन माझे भांबावते आणि रावांच्या साथीने नवजीवनाचे स्वप्न मी रंगवते.